Hello guys, केम छो? कसं काय, मजामा? आज आम्ही आलो आहोत, कुठे आलो आहोत?
डुकर गोलात.
डुक्कर गोलात. आज आम्ही आलो आहोत डुक्कर गोलात. डुक्कर गोल म्हणजे जिथे खेकडे भेटतात. खेकडे तुम्हाला दाखवू, हे बघा, ह्या पिशवीमध्ये खेकडे आहेत.
नको बोलू नको.
ह्या पिशवीमध्ये खेकडे आहेत, ते तुम्हाला खोलून दाखवू शकत नाही. असं वाटतंय कुठे आलोय. हे आहेत मशरूम. गाईस बघा किती मस्त मशरूम आहेत. नाही, असं बघा, असं दिसेल मशरूम. मी तुम्हाला तोडून दाखवते एक मशरूम. ह्याला अशा काटेला आहे हा मशरूम. आपण तोडून बघूया एक मशरूम. पण आपण ह्याला खाऊन शकत नाही, झाडावरचा मशरूम आहे हा. मशरूम आहे पण प्रजात वेगळ्या प्रजातीचा मशरूम आहे. बघा, हा फुल टाईप मशरूम आहे. चला आपण आता लवकरात लवकर खेकडा बघणार आहोत.
कुठं
माझ्याजवळ नका आणू. त्याचा एक नांगा छोटा, एक नांगा मोठा, त्याला मुळव्याध आहे. खेकडा पकडण्याची पिशवी आणा. दीदी, खेकडा पकडलाय.
गो वहिनी.
धर कॅच. हे बघ, पकडला, धर.
तिथे पण एक खेकडा पकडला आहे.
खेकडा बोलतात. गिर गिर खेकडा.
तुम्हाला हा खेकडा पक- पकडायला किती वेळ लागला? ह्याचा पण एक नांगा छोटा मोठा आहे. I think हे फॅमिली आहे. किती वेळ लागला तुम्हाला? कसं वाटतंय?
पाच मिनिटं, पाच मिनिटं.
कसं वाटतंय?
मस्त वाटतो,
तुमचे काही दोन शब्द, तुम्हाला खेकडा पकडल्यावर कसं वाटतंय?
मस्त वाटतो.
आणि ही माझी दीदी आहे.
आक्याचा इंटरव्ह्यू नको माझा.
गोट्याचा घे गोट्या गोट्याचा घे, पटापट पकडतो. नाही बोलतो.
जा, मैं अभी बहुत ही बड़ा खेकड़ा निकालने वाला हूँ.
ये टीम ए, ये टीम बी है. ये अकेले है, वो सब लोग हैं.
तो कोई मेरे पास तो, क्या था, कोयता भेज सकता है क्या?
मराठी बोला, मराठी.
मामा रहना है.
कोयता प्लीज.
हाँ, थोड़ा भेज दो जल्दी.
और ये आ रहे हमारे कोयते वाले साहब.
अभी हम देखेंगे. आता आपण बघूया खेकडे कसे पकडतात. खेकडे पकडायला खूप मुश्किल काम आहे. त्यासाठी झाडाचा मूळ बुंदा कापायला लागतो. आता पाऊस नाहीये म्हणून आम्ही माती असं उकरून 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 शोधतोय. तोपर्यंत आपण निसर्ग बघून घेऊया.
किती टिकाव आणि टिकाव त्या बी त्याच्याकडे आहे.
टिका कुदळ कुदळ.
हे भेटला लवकर ये.
आपल्याला खेकडा भेटला आहे. आह. मी कॅमेरामॅन खूप मेहनत करत आहे तुम्हाला हा निसर्ग त्या जवळ नेण्यासाठी.
दिसाल का?
नाही, बाहेर काढा मग दिसल.
आता
दिसला.
<laughs>
हे, जवळ नका.
देख लो आप खेकडा.
इसका भी एक नांग छोटा मोटा है, इसको भी मुळव्याध था.
हम्म. हा काय हवंय कसं नाही.
आता आपण जाऊया दुसऱ्या ठिकाणी. तिथे आपल्याला अजून एक खेकडा भेटला आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा Akash Waghने एक खेकडा शोधलाय. तुम्हाला कसं वाटतंय?
पिवळा आहे पिवळा.
पिवळा. तुम्हाला कसं वाटतंय? तुमचे काही दोन शब्द?
विषय जरा गंभीर आहे.
तर विषय गंभीर आहे. तुम्ही बघितला आहे खेकडा पकडणं किती मुश्किल आहे. त्याचमुळे एक खेकड्याची किंमत मात्र शंभर रुपये. हम लोग को और एक खेकड़ा मिल गया, अभी हम वहां पे जाएंगे देखने के लिए.
गांडूळ आहे बघ.
आपल्याला एक गांडूळ सुद्धा भेटला आहे.
या बाई इथं उला लगेच शिकशील, पार इथंच करशील.
तरी परत ये इकडं.
चला आपण जाऊया खेकड संगटीला खारीचा वाटा द्यायला.
मैं दुनिया के बहुत ही ऊपर
हमारे वो गाइस भी कुछ बोल रहे हैं पर हमको संवाद नहीं मिल रहा है. हमारा हा, हा वो कुछ होता है ना, वो गुम गया है खेकड़ा ढूंढते वक्त. खेकडा मिलेंगे मिलेंगे मिलेंगे. आता आपण बघणार आहोत खेकडा काढताना.
एक खेकड़ा उसको दोन काय हवा शिंगोड़ा और मैंने उसको दोन हाथों से पकड़ा.
पाकडा.
जो <laughs> हा खूप मस्त अतिशय सुंदर असा जोक होता.
या बघ धर.
इथे सगळे
इसको बोलते काला खेकडा.
पण इथे सगळे छोटे एक नांगा मोठा छोटा वाले खेकडे का भेटतात?
मग खेकडे काय दोन नाग सरळ असतात?
सॉरी, हा मला माहीत नव्हतं, आज समजले.
धर.
चिकुल मी अशी काय सांगू सांगा.
आपण फुलपाखरू बघूया, किती सुंदर
चपळ होती मेली काय म्हणजे
ये काय या
आहे.
हे झोपायची परवडतं उलट.
मी शिकू तुला सांग शिकू ये.
त्याला काय भेटत?
हा.
ये ना काढ. थांबा हा.
तो कुठं चढला हो?
बघत आहोत ह्याला काय बोलतात आपल्याला माहित नाही, पण हे मुगलीसारखं आहे.
मी खोलून देतो तो म्हणजे तुम्ही काढायचं.
मुगुली जंगल, अ, जंगल मुगली, मला त्याचं नाव नाही माहिती. आपण ते कट करून तिथे लावू.
त्या गोट्यानं काढला का?
ओय जा ना तो बोल.
मामा गॅस राहता तुम्ही घेतो मला
आपण तिथे जाऊ शकत नाही, कॅमेरा आपला खूप महागाचा आहे, निकॉनचा आहे.
कोणता कॅमेरा आहे? याच्यात ते बघ किती ते पा याच्यात वय बुडा बुडा तिकडं बुडा आता आत नाही ते मोडलं.
दस वनीलचा होते दस
हे बघ हे टाक्याला बघ बघ सोडले ते आता.
आपल्या खेकड्याचा एक पाय मोडला आहे. आपण किती खेकडे पकडलेत मला दाखवा ना. बघा गाईस, किती सारे खेकडे.
गोटिया चप्पल
आज खेकड्याचा रस्सा बनवणार आहोत, तो आपण खाणार नाही आहोत.
चप्पल गोटिया
आपण आता दुसऱ्या ठिकाणी चाललो आहोत खेकडे पकडायला.
हे बघ हे जागा.
वरत मस्त मारा
तुम्ही बघू शकत आहात किती आतमध्ये आलो आहोत आम्ही जंगलाच्या.
चल जाऊ जागा ती.
तुम्हाला हे जंगल माहीत असेल तर कमेंट करून सांगा आणि प्लीज do like.
हा Subscribe.
थांब, त्याची क्लिप आपण नंतर बनवूया. आपण बघू शकतो आपली माणसं किती मेहनत करत आहेत खेकडे पकडण्यासाठी. इकडे एक, दोन, तीन, चार सेम सेम टी शर्ट घातले, पण ते वेगळे आहेत. हे अजय दादा, हे आकाश दादा. आपल्याला इथून वर जाता येऊन नाही शकत आहे.
इकडे इकडे झुम कर, गोट्या झुम कर.
शकत आहोत सगळी लोक वरती गेली आहेत, पण आपल्या कॅम कॅमेरामॅनला वरती जायला जागा नाही आहे, त्यामुळे आपण खाली थांबलोय. आणि तसं पण ते खालीच येणार आहे, मग आपण कशाला वर जायचं? त्यांनी मला यायला मनाई केली आहे, कारण की मला हे चढता नाही येते ना, म्हणून.
बाळा पा कोयता आण रे.
फेकू नको.
ते हेर कुठं शिरलाय कुठे?
आता आपली माणसं खाली उतरत आहेत.
आणि पप्पा चप्पल बघ.
बघून शकता किती मेहनत लागते खेकडे काढायला. हा एक माणूस, ह्याने सगळ्यात जास्त खेकडे काढलेत आणि त्यांनी एक आणि त्यांनी एक असे मिळून दोन खेकडे काढलेत.
डायरेक्ट उचला मग तुम्हाला उतरतात नाही. नाही नाही ये हवा मुडी खाली. आता ऊन पडले तर मुसका फुटल.
सोड.
तुम्ही नवीन चप्पल आणले. हम्म.
एकामेकांचं भीती घालवण्यासाठी हे चपलांबद्दल बोलत आहेत.
सोड सोड मारशील सोड.
आता टाइम आरामाचा आहे.
हे जा चला, हम खाना खाने के लिए.
ना भेटत त्या.
आजीला फक्त म्हणत जावा. ते झाडाला लागला ना.
तुम्ही बघू शकता, आता आपण आरामाच्या जागेवर जात आहे. इथे बसून आपण लोक जेवणार आहोत.
पाणी पेज दाखवी दुआ इकडं.
इथे बसून आता आपण लोक जेवणार आहोत. आपली सगळी माणसं इथे गेली आहेत जेवणासाठी.
मला खाऊन घे दुधे.
तर आपण इथून सुद्धा वरती जाणार आहोत, कारण की तिथे चांगली जागा आहे.
पाणी प्यायला लाग आपल्याला
बघून शकता तुम्ही.
चला.
कुठे?
उतरलो तर मग
काय इकडे नको.
आता इकडे माती नाही.
इकडं ना दगडी जागा आहे.
मग खाऊन जावा ना.
तिथे चला मग तिथे जाय.
तिथं मुंगे आहेत ते का लालवाले?
ते नाही काय करत थोडा माझ्या पण चल ना खालचं
व चप्पल घाला.
ह्या सगळ्यांचे विचार चालू आहे की कुठे जाऊन खायचं.
पारी आणलं दोन दोन पाडी नाही काय दिसत.
आता इतकी मेहनत केली तर ऑफकोर्स भूक तर लागणारच.
चला मोडू पका बाहेर जागा द्या काय
फावडा
आणलं
वाटलं.
फावडा चल बाय.
तिथं आणलं. चल.
हम जा चुके हैं और हम आगे जा रहे हैं.
हम आगे जा रहे हैं खन्ने को.
खाने को नहीं, खाने को. आता आपण सगळ्या आडाताडा रस्त्यांना पार करून जेवणासाठी चाललो आहोत. आता एवढी मेहनत खेकडे तोडायला गेले तर जेवणासाठी थोडी मेहनत तर बनते ना.
या ना सर या पास या ना पहिला पाणी पडत तेव्हा त्यांचा घाम काढायचा होता.
दोन रस्त्यात बटलेले आहेत आपले.
इकडे चल काट्यात तिकडे.
आता तिकडे काटे असल्याने आपण या साईडने जात आहोत. त्या साईडून ही वाट होती, पण आपण त्या साईडून नाही गेलो आहोत, कारण की तिथे खे काट्यांचं झाड आहे. आपले माणूस एक तिकडे गेले आहेत आणि अशाने आपण एका वाटेला जात आहोत. सगळेजण एका वाटेला मिळत आहेत. इथे पण काट्याचं झाड आहे.
आम्ही इकडे शिजवला आता इकडं भरली ती आम्ही भरली ती डायरेक्ट तिकडं सगळ्या बनवून आणलं तर इकडे या, इथे ये, इथे ये.
कडबा कडबा जागा ना.
सगळ्या वेगवेगळ्या वाटाने सगळेजण एका ठिकाणी पोहोचलेले आहेत.
सरळ काय खा चिवडा काय कांदा फोड मस्त
तुम्ही बघू शकता तिथं किती सुंदर निसर्गरम्य देखावा आहे.
पाणी वाटलं होतं ना इथं नाही खाली
बघू शकता किती सुंदर आहे.
मग गेला इकडे ये ना सासूबाई. कुठून आज येपर नाही काय
दसकडी काढ चिवडा का.
तिथं कुठे जायला येपर घेऊन येते. हा त्याला आणलेलं.
ना
अरे कोयता आहे ना,
ह्यांनी खाऊ आणलाय
काय आलं एक फोडलेला
तर ह्यांनी जेवण आणलं.
कोयता कोणा कोयता
कोयता इकडे फोडलेला अजून टेस्ट नाही.
हा काय वाकरू नको, इचू असतात, वाकरायचा नाही.
थांब आता, थांब, बस इधर पिशवी घे.
मला चपळात हा
सिटी इधर इथं बस.
तू
सिटी ठेव आता तू फोन.
खा तुझ्या पाहिजे तू वाढ तर पहिले
एकाला झाकणात दे, एकाला डब्यात दे. तुला जेवायचे टोपीत जेव.
नाही
<laughs> ही बघ
आणि तू आहे का ना व्हिडिओ
घे तू हे हाताने घे तुझे,
थोडं सांगला त्यात दोन डब्यात भात आण.
घे तुझ्या हाताने.
खा. हे बघ रात चिवडा आहे, खातो का?
रानातच पाणी खाय ना
ती पिशवी दे मला.
इकडे तू
का काय भूक लागल.
हाय, मी खूप मेहनत केली आहे व्हिडिओ काढण्यासाठी आणि आता मी जेवत आहे.
तुला थोडीच आलोय का
आकू घे ना रस्सा, माझा हाती हे झाला. काय त्याला कांदा दे.
तो घेईल, तो वाढेल. तू पण
एवढा कुठं, जरासा खराब, जास्त नका खा.
काय बसत कसं रानातच बारीक खाय ना.
कांदा
मस्त
घे नंतर.
तू पण आहे ना
अबे स्वीटी कधी रानात
अरे तुझ्या
खा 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 मग आता खा ना मग.
जेवली असते? का तू खा, मी आकूचा भात खाईल.
चिवडा खायचा तू?
माझ्यामध्ये खा ना.
देवाच्या आधी आम्ही खाऊ. जाऊ कुठं?
काय रडायला
सुकाने जेवू दे,
जेवायच्या आधी बाबा डोक्यानेच काला डोक्याच्या उडवले.
येत होता पक्का नाही होता तो खवायला लागत.
जेवू दे ना सुकाने, त्याच्यामध्ये पण टाक. तुम्ही मला पण घेणार ब्लॉग मध्ये.
कातोळे खूप जेवतील मग.
आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण परत कामाला लागलो आहोत. आपण संध्याकाळी चार पाचला इथून निघणार आहोत. सगळेजण पूर्ण मन लावून परत कामाला लागलेले आहेत.
बुडू नको उकरा बुडाल.
आपण इथे बघू शकतो, इथे थोडंसं पाणी आहे, जेणेकरून इथे हे आलंय, छोटे छोटे रोप आले, म्हणजे इथे थोडं थोडं वल्लय असं. इथे बघू शकतात खेकड्याने किती सारे, थांबा आता दाखव. इथे बघू शकतात खेकड्याने किती सारे होल वगैरे केलेत.
त्या जात ना
तुम्हाला दिसतंय का? हे बघा,
आज जात आज तुझा साई मजात का ना
अमेझॉनच्या जंगलमध्ये.
पक्का गावात आहे मग आपण शंभर
पक्का ना डायरेक्ट आज जप्पा आहे. काय कोण गेलाच ना तिकडे.
नाही
हेड भेटतील का?
हे बघा आम्हाला काय सापडलं. हे बघा आम्हाला काय सापडलेलं आहे. काय हे तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
हा?
नीट बघून घ्या, हे काय तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. चला आपण बघूया पुढे. दादा काय तुला नाही माहिती?
जपायला येईल ना त्याला फक्त जाऊता येतं.
अरे पक्की गाव तयार खेकडा.
दीदी पुढे हो. वाव दादा, हे सगळं दाखव, हे सगळं दाखव.
ते आले हो ना पहिले त्याला पकडवलं.
किती मस्त वाटतंय ना इथं.
हो ना,
साधे आहे.
एवढा गार वाटत.
किती सुंदर आहे ना.
एवढं मस्त खणले ना. येत ना यातूनच खेकडं जाऊ आता.
ते मी पण चाल. हे चाल.
तेव्हाच ना ते.
चला आम्ही
बारीक
असं वाटतं हे झाड आहे.
ते लोक त्यांना काय शहरात वाईट तुम्ही लोक मग काय.
दिसला.
सोडू काय?
आणि धरेल कोण?
नको सोडू.
टवशीला त्याला.
<laughs>
हा बस बस.
आला बघ. चला हाताने तू बाहेर काढ, आता मी पकडते.
धर.
पण मला तू हेच नाही करून दिलं, मला करायचंय जे तू करतोय ते. अक्कू दादानी खेकडा शोधला, मिनी शोधला, अक्कू दादा बाहेर काढतोय.
इकडे बघ, इकडे दाखव ना मला पण.
तुला पण दाखवते.
पिशवी.
पिशवी तिथे जा. मम्मी पिशवी खोलून द्या.
इकडे नंतर
ही नाही येणार काय? हा दादा येईल का इथून? बघितला पण.
ए तो पक्या आता.
भेटला.
मम्मी मी कुठं खोलू?